मंडळी, छोट्या पडद्यावर आपला दबदबा कायम ठेवण्यासाठी स्टार प्रवाहाने सोमवारपासून घरोघरी मातीच्या चुली ही नवीन मालिका सुरू केली आहे. ही नवीन मालिका आई कुठे काय करते या मालिकेच्या वेळेवर सुरू करण्यात आली आहे. यावर स्टार प्रवाह वाहिनीने प्रेक्षकांना मालिकेचा पहिला एपिसोड कसा वाटला असा प्रश्न विचारला. त्यावर प्रेक्षकांचा संमिश्र प्रतिसाद दिसला. तर घरोघरी मातीच्या चुली या मालिकेत स्टार प्रवाहाने दमदार कलाकारांची फौज उतरवली आहे. यासोबतच या मालिकेचं हटके प्रमोशनसुद्धा झालं आहे. त्यामुळेच या मालिकेची मोठी चर्चा रंगली होती. तर या मालिकेचा पहिला एपिसोड पाहिल्यानंतर बऱ्याचशा प्रेक्षकांनी अपेक्षाभंग झाल्याचं म्हटलं आहे. एका प्रेक्षकाने म्हटलं आहे की अतिशय भंकस आणि वाजबीपेक्षा अति बनावट होती. खास करून ऋषिकेश रणदिवे चिखलातून डुबणाऱ्या व्यक्तीला वाचवण्याचा प्रसंग तर कहरच होता. एडिटिंग पूर्णपणे फसले हे स्पष्ट दिसून येतं. थोडक्यात म्हणावं तर अपेक्षाभंग असा नाराजीचा सूर एकाने लावला आहे. तर एका प्रेक्षकाने लिहिलंय, नायक चित्रपटातील सीन इथे केलाय पण एकदम बोगस होता. तर एका प्रेक्षकाने लिहिलंय, ही सिरियल पाहण्यापेक्षा आम्ही झी मराठीवरील पारू सिरियल बघू. तर अशा बऱ्याचशा निगेटिव्ह प्रतिक्रियासुद्धा यावेळी पाहायला मिळाल्या. तर एका बाजूला टीका सुरू असताना दुसरीकडे प्रेक्षकांनी कौतुक देखील केलं आहे. मालिकेचा पहिला एपिसोड चांगला वाटला असल्याचं एका प्रेक्षकाने म्हटलं आहे. तर रेश्माच्या आधीच्या मालिकावरही प्रेम केलं, आता या मालिकावर सुद्धा आम्ही प्रेम करू असं एकाने म्हटलं आहे. तर दुसरीकडे एका प्रेक्षकाने ही मालिका ब्लॉकबस्टर होईल असंही म्हटलं आहे. एका महिलेने सांगितले की काही लोक नावं ठेवणारी असतात, त्यांच्याकडे दुर्लक्ष करा. दरम्यान या मालिकेत सविता प्रभुणे, summet pusavale, प्रमोद पवार, उदय नेने, आशुतोष पत्की, भक्ती देसाई, सुनील गोडसे यासोबतच प्रमुख भूमिकेत reshma shinde आणि बालकलाकार आरोही सांबरे हे सुद्धा कलाकार झळकले आहेत. तर या मालिकेचा पहिला एपिसोड तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.